कणकवली पर्यावरणपूरक कौशल्य विकास साधणारे आणि सर्वांगीण विकासाचे परिपूर्ण शिक्षण सातत्याने देत असताना गुणवत्तापूर्ण निकाल लागत आहे. त्यामुळे राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये कनेडीघाट शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माध्यमिक विद्या मंदिर कनेडी, कनिष्ठ महाविद्यालय आणि बालमंदिर या विभागातून जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावण्यात आम्ही यशस्वी झालो. आज संस्थेच्या प्रांगणामध्ये नऊशे पेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. संस्थेचे सत्तर वर्षात पदार्पण होत असून नव्याने कौशल्य विकास पूर्ण अभ्यासक्रम आम्ही सुरू करत आहोत, अशी माहिती कनेडीघाट शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सतीश सावंत यांनी पत्रकार परिषदेत दिली. संस्थेच्या सत्तरव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून खासदार अरविंद सावंत यांच्या हस्ते नव्या कौशल्य विकास अभ्यासक्रमाचे उद्घाटन होणार असून रविवारी सात जुलैला सकाळी दहा वाजता संस्थेचा वर्धापन साजरा होत असल्याची माहिती सतीश सावंत यांनी यावेळी दिली.
आज या संस्थेला सत्तर वर्ष पूर्ण होत असतेवेळी आज मा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत तालुका स्तरावरती प्रथम क्रमांकाचं तीन लाखाचं बक्षीस या संस्थेला मिळालेलं आहे. तसंच जिल्हा स्तरावरती सुद्धा ह्या जिल्ह्यातील ज्या काही दोनशे सत्तावीस माध्यमिक शाळा ज्या आहेत यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाची शाळा अकरा लाख रुपयाचं बक्षीस या संस्थेला मिळालेलं आहे. त्याबद्दल शालेय समिती असेल, संस्थेचे प्राचार्य, सर्व शिक्षक वर्ग यांना मनापासून धन्यवाद देतो. पूर्वी शाळा या दशकपूर्ती पुरती मर्यादित होती. आज या शाळेमध्ये अगदी कणकवली तालुक्यातील बहुसंख्य मुलं या इंग्रजी माध्यमाची शाळा असेल, सायन्स असेल, आज अकरावी junior college arts, commerce, science आणि माध्यमिक आठवी साधारण पाचवी ते दहावीपर्यंत आज सेमी इंग्लिश सेमी माध्यमाची शाळा या ठिकाणी चालू आहे. आज तालुका स्तरावरती तालुक्यातील बरीचशी मुलं या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. जवळजवळ नऊशे वीस मुलं या संस्थेमध्ये आज ज्युनियर कॉलेजपर्यंत आज शिक्षण घेत आहेत आणि निश्चित साधारण दहा वर्ष सातत्याने शंभर टक्के रिझल्ट आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि मला माध्यमिक दहावीचा शंभर टक्के रिझल्ट लागतो आहे. बारावी सायन्समध्ये साधारण नव्वद टक्केच्या वरती म्हणून तुमच्या असलेल्या जी काही सी ई टी असेल, नीट असेल, यामध्ये सुद्धा चांगले मार्क्स आमच्या मुलांना एंट्रन्समध्ये मिळालेले आहेत. आज ह्या ग्रामीण भागामध्ये कोणत्याही प्रकारचे क्लास नसते वेळी आज जी मुलं या ग्रामीण भागामधनं तालुक्यामधनं जी येत आहेत, आमच्या शिक्षकांनी जी काही शिस्त आणि जे गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम जे आमच्या शिक्षकांनी केलेलं आहे आणि त्यामुळेच आज या संस्थेमध्ये ही संस्था दशकृतीपुरती मर्यादित न राहता तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती या संस्थेमध्ये मुलं आज शिक्षण घेत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आज या ठिकाणी राबवले जात आहेत. विशेषतः अटल टिंकरिंग लॅब जी नीती आयोगामधनं जवळजवळ आम्हाला या जिल्ह्यामध्ये जे सहा शाळांना मिळाले त्यामध्ये या कनेडी संस्थेला मदत आम्हाला वीस लाख रुपयाची मिळालेली आहे.
याच्यामध्ये इंजिनिअरिंगची नॉलेज किंवा त्याची आवड निर्माण व्हावी म्हणून या अटल टिंकरिंग लॅबचा उपयोग आम्हाला निश्चित या माध्यमिक शाळेतल्या मुलांना होणार आहे आणि त्याचा प्रशिक्षित स्टाफसुद्धा आम्हाला नीती आयोगाकडनं मिळालेला आहे. त्यानंतर एक कॉमर्सची मुलं असतील किंवा इथल्या बचतीची सवय मुलांना लागावी म्हणून आम्ही पाचवीपासून विद्यार्थी बँक आम्ही चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये मुलांना अगदी मुलांना ठेवी गोळा करणं म्हणजे बचत करणं आणि त्यातनं मुलांना ज्यावेळी शालेय उपयोगी वस्तू असतील त्यांना ज्यावेळी सहलीसाठी दोनशे चारशे पाचशे रुपये ज्यावेळी गरज लागेल त्यावेळी त्यांना नाममात्र व्याजावरती कर्ज देणं आणि ही बँक विद्यार्थ्यांनी चालवावी. विद्यार्थ्यांचं सुद्धा ग्राहक भांडार सहकारी तत्वावरती रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि विद्यार्थी बँक सुद्धा आज आम्ही चालू केलेली आहे. तिसरा, ह्या वर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही पुण्याची असलेली कॉस्ट टू कनेक्ट आणि दुसरी भगीरथ प्रतिष्ठान या दोन संस्थेच्या माध्यमातून आणि कनेडीगड शिक्षण प्रसारक मंडळाच्या आर्थिक योगदानातून चार ट्रेड आपण कौशल्य विकास आठवी आणि नववी उद्याच्या सात जुलैला सन्माननीय खासदार अरविंद सावंत यांच्या शुभ हस्ते आम्ही त्याचं उद्घाटन करणार आहोत. आणि ही लॅब मला वाटतं जिल्ह्यातील सुद्धा ज्या पाच आणि सहा शाळांमध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू होणार आहे, त्याच्यामध्ये ही शाळा असेल आणि याच्यामध्ये आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना ऊर्जा आणि पर्यावरण असेल, इलेक्ट्रिकलचं त्यामध्ये नॉलेज असेल, शेती आणि बागायतचं नॉलेज असेल आणि फूड टेक्नॉलॉजी, विशेषतः फूड टेक्नॉलॉजीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार करणं, त्याचं असलेलं हे मार्केटिंग करणं, बजेटिंग करणं आणि त्याचं पॅकिंग, म्हणजे मुलांना या ठिकाणी त्याचं नॉलेज व्हावं मार्केटिंगपर्यंत, म्हणजे तो पदार्थ तयार करून मार्केटमध्ये नेणं, ही फूड टेक्नॉलॉजी सुद्धा ज्या ज्या गोष्टी गरज आहे. फक्त पुस्तकी ज्ञानावरती ही संस्था आता विद्यार्थ्यांना शिक्षण देणार नाही आहे, तर नाविन्यपूर्ण शिक्षण म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये मिळेल. शेती बागायतीमध्ये जी मुलांची ओढ कमी झालेली आहे, म्हणजे एखाद्या आंब्याचं काजूचं कलम सुद्धा त्यांनी बांधावं, स्वतःच्या त्यांच्या परसबागेमध्ये असलेली भाजीपाला, परसबागेमध्ये त्यांच्या शेतकऱ्याच्या मुलांना लागणारा बेड कसा तयार करावा, भाजी कशा पद्धतीने त्याची वेगवेगळ्या पद्धतीने ती त्याची उगवणी करावी, त्याचं संगोपन कसं करावं आणि झाडांचं संगोपन त्याची कलमं सुद्धा त्यांना बांधता येतील. म्हणजे ह्या प्रशालेमधून दहावी झालेला विद्यार्थी उद्या त्याला हे जे काही कौशल्य विकासाचं जे प्रशिक्षण दिलं जाणार आहे त्यातनं त्याला उद्या चार पैसे सुद्धा स्वतः त्याला कमवता येतील, स्वतःच्या पायावर तो उभा राहू शकतील. आणि म्हणून हे शिक्षण कौशल्य विकासचं उद्या सात जुलैला खासदार अरविंदजी सावंत असतील, पुढारीचे निवासी संपादक शशिकांत सावंत आणि ज्यांनी या संस्थेला पार्श्वगायक चांगल्या प्रकारची गीतं तयार करून केलेली आहेत असे श्रीकांत सावंत आणि आमचे संधी लेखापाल सन्माननीय तुकाराम रासम यांच्या उपस्थितीत आम्ही सात जुलैला याचा शुभारंभ करतोय. आणि निश्चित सर्व आमचे संस्था चालक जे आहेत आणि शालेय समिती यांच्या सर्वांच्या सांघिक प्रयत्नातून आज ही संस्था सत्तर वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत. आणि मला आजही तो काल आठवतोय की दोन हजार चार मध्ये आमच्या भागातील मुलांना कणकवलीमध्ये सायन्स कॉलेजला ऍडमिशन मिळत नव्हतं. दोन किंवा चार विद्यार्थ्यांना सायन्स कॉलेजला ऍडमिशन मिळत होतं. आज मी अभिमानाने सांगेन की आमचं विना अनुदानित सायन्स कॉलेज आहे. अकरावीमध्ये शंभर मुलं या कणकवली तालुक्यातली आहेत. आमच्याजवळ त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव टक्क्याचा आज या ठिकाणी बारावी सायन्सला प्रथम आलेला विद्यार्थी या ठिकाणी आहे.
विद्यार्थी वस्तू भांडार हे नोंदणीकृत आहे. विद्यार्थ्यांना शालेय जीवनामध्ये पर्यावरणाचे धडे मिळावेत म्हणून शेती आणि शेतीपूरक व्यवसायाचे प्रशिक्षण दिले जाते. म्हणूनच पुणे येथील एक संस्था आणि कुडाळच्या भागीरथ संस्थेच्या माध्यमातून कौशल्य विकास हा नवा अभ्यासक्रम सुरू करत आहोत. या अभ्यासक्रमामध्ये आठवी व नववीमध्ये शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला शेतीपूरक व्यवसाय प्रक्रिया उद्योग, इलेक्ट्रॉनिक, प्लंबिंग आणि फॅब्रिकेशन अशा विविध शिक्षणाचे ज्ञान दिले जाणार आहे. यासाठी संस्थेने पदरमोड करून विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याचा हा उपक्रम सुरू केला आहे. दहावी बारावी नंतर स्वतःच्या पायावर विद्यार्थ्यांनी उभे राहावे म्हणून हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. खऱ्या अर्थाने दोन हजार चार मध्ये संस्थेने विज्ञान शाखा सुरू केली. यामुळे या परिसरातील अनेक विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, नर्सिंग अशा विविध क्षेत्रामध्ये जाऊन यश मिळवत आहेत. शिक्षणातून समृद्धी हा संस्थेचा ध्यास आहे. त्यामुळे गेल्या सत्तर वर्षात विविध स्तरावर आर्थिक मदत उभारून संस्थेच्या सर्व घटकांकडून सांघिक काम होत असल्याने हा यशाचा वाटा सर्वांचा आहे. या शाळेचा विद्यार्थी हा परिपूर्ण व्हावा या हेतूने विविध क्रीडा क्षेत्रांमध्येही सांघिक काम शिक्षकांनी केले आहे. माध्यमिक विद्या मंदिर कनेडी येथे आज आयोजित संस्थेच्या पत्रकार परिषदेला संस्था अध्यक्ष सतीश सावंत यांच्यासह शालेय समितीचे चेअरमन आर एक्स सावंत, संस्थेचे सनदी लेखापाल तुकाराम रासम, अंतर्गत हिशेब तपासणी रवींद्र सावंत, शालेय समितीचे सदस्य बावतीस गोन्साल्विस, प्राचार्य सुमंत दळवी आदी मान्यवर उपस्थित होते. Raja Dalvi, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.